देईल तेव्हा तो खऱ्या अर्थाने ज्ञानी माणूस होईल. आणि मग ज्ञानी माणूस कसा असतो? जसे झाडं आपण बघतो, ताठ असतात झाडं, पण त्यांना जसे जशा कैऱ्या लागायला लागतात, फळं लागायला लागतात, तसं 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 ते खाली वाकायला लागतं. ज्याप्रमाणे ज्ञान हळूहळू जसजसं त्या माणसाला व्हायला लागतं तशी तशी नम्रता आपोआप त्या व्यक्तीमध्ये यायला लागते. या कालिदासाच्या बाबतीतही असंच झालं. थोडंसं ज्ञान झाल्यावर त्याला थोडासा गर्व झाला.
हो.
एकदा काय झालं, प्रवासाला निघाले होते ते, त्यांना तहान लागली होती. त्यांनी पाहिलं की एक जवळच विहीर आहे आणि तिथे एक वृद्ध स्त्री पाणी भरते. त्यांनी जाऊन विनंती केली की मला माई पाणी प्यायचं आहे, कृपया पाणी द्या. ती म्हणते, मी काही बाळा तुला ओळखलं नाही रे, तुझा परिचय दे मला, मग मी तुला पाणी देईन. त्यावेळेला कालिदास म्हणतात की अहो मी प्रवासी आहे, द्याल का मला पाणी? छे छे, प्रवासी कसला आहे तू? प्रवासी फक्त दोनच असतात, एक चंद्र आणि दुसरा सूर्य. जे कायम फिरतायत ते प्रवासी आहेत, तू कसला प्रवासी? कालिदास म्हणतात, मी अतिथी आहे, आता तरी पाणी मिळेल का? म्हणजे पाहुणा आहे बाई मी तुझ्या घरचा, तुझ्या गावचा, मी अतिथी आहे, आता तरी पाणी देशील का? कसला तू अतिथी? जगात अतिथी दोनच आहेत. कोणते आहेत ते अतिथी? एक धन आणि एक तारुण्य. पैसा आणि तारुण्य ते कधीही माणसाजवळ टिकत नाही. पाहुणा काय, पाहुणा आपण त्यालाच म्हणतो जो घरात कायम नाही राहत, जातो कधी ना कधी, है ना? तर धन आणि तारुण्य हे पाहुणे आहेत, हे अतिथी आहेत, तू कसला अतिथी? कालिदासांना कळे ना आता मी उत्तर काय देऊ. ते म्हणाले, मी सहनशील आहे. ती वृद्ध स्त्री म्हणते, अरे सहनशील तर फक्त दोनच आहेत, एक धरती आणि एक झाड. पुण्यवान लोकांच्या सोबत पापी लोकांनाही धरती सहन करत असते आणि त्या झाडाला जोरात दगड मारला ना तरी फळ मात्र ते गोडच देतं. त्यामुळे सहनशील हे दोघंच आहेत, तू कसला सहनशील? कालिदास आता हतबल झाले. ते म्हणाले, मी हट्टी आहे. छे, तू हट्टी सुद्धा नाही आहेस. जगात फक्त हट्टी दोनच गोष्टी आहेत आणि त्या म्हणजे केस आणि नख. कितीही कापा वाढतात, त्यामुळे तू काय हट्टी नाही. आता मात्र कालिदासांची काही मनस्थिती राहिली नाही. त्यांनी काय केलं, त्या वृद्ध स्त्रीच्या पायावरती लोटांगण घातलं. माते, ते सगळं जाऊ दे बाई, मला तहान लागली आहे, मला पाणी प्यायला देशील का? आणि त्यावेळेला त्या वृद्ध स्त्रीने त्याला म्हटलं, उठ बाळा. तो आवाज ऐकल्याबरोबर त्यांनी त्या स्त्रीकडे बघितलं आणि ती वृद्ध स्त्री आता नव्हतीच तिथे. तिथे कोण होतं तर साक्षात सरस्वती देवी होती. आणि ती त्यावेळेला म्हणाली कालिदासांना, अरे बेटा, शिक्षणाने ज्ञान येतं, अहंकार नाही. त्यामुळे आपल्यालाही या सगळ्या गोष्टीतनं काय शिकायचं आहे, शिक्षणाने आपण अहंकारी बनायचं नाही आहे, हो ना? आपल्याला सगळ्यांना ज्ञानी व्हायचं आहे.
त्याचं संकोच बाळगायचंही काही कारण नाही, माहीत असेल तर सांगा. वेड पांघरून पेडगावला जाणे ऐकलंय का कधी? बरं नाही. आता मी ऐकवल्यावरती काय वाटतंय अर्थ? वेड पांघरून पेडगावला जाणे याचा अर्थ जी व्यक्ती स्वतः जी आहे ती तसं न दाखवता काहीतरी करून त्या पेडगावला जाते. तुमच्या भाषेत आता सांगते, आता तुम्हाला कळेल. येडा बनून पेढा खातो, हे तरी ऐकलंय का? हो ना, येडा बनून पेढा खाणे हाच त्याचा अर्थ आहे, वेड पांघरून पेडगावला जाणे. आता हा वाक्प्रचार नेमका पडला कसा? हे पेडगाव आलं कुठून? खामगाव का नाही त्याच्यात, नांदुरा का नाही त्याच्यात, आमगाव का नाही त्याच्यात, सावरगाव का नाही त्याच्यात, नेमकं पेडगावच का? तर त्याची एक मजेशीर गोष्ट आहे. हे पेडगाव जे आहे हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आपल्या शिवरायांचा अभिषेक 6 जून 1674ला झाला आणि हा जो अद्वितीय सोहळा झाला त्याला एकूण खर्च आला 1 कोटी होन. त्यावेळच्या ज्या सुवर्णमुद्रा आहेत त्या मोजण्याचं हे मोजमाप आहे होन. 1 कोटी होन एवढा खर्च आला. आता हा वसूल करायला पाहिजे. राज्याभिषेकासाठी झालेला हा खर्च कुठून वसूल करायचा? अर्थात मुघलांकडनं वसूल करायचा. आणि तो कसा करायचा याच्या योजना सुरू झाल्या. आणि मग त्यांना कुठून माहिती कळली की अहमदनगरच्या जिल्ह्यामध्ये पेडगाव नावाचं गाव आहे, तिथे बहादूर खान जो आहे कोकलताश नावाचा, तो औरंगजेबाचा महामुजोर सुभेदार तिथे आहे. आणि अशी खबर मिळाली शिवरायांना की त्याच्याकडे 200 उच्च प्रतीचे अरबी घोडे आणि 1 कोटी होन असं औरंगजेबाने अशी त्याच्याकडे सगळी संपत्ती आलेली आहे आणि ती संपत्ती आता त्याला औरंगजेबाकडे पाठवायची आहे. आणि ते सगळं सांभाळण्यासाठी एक मोठी फौजही त्याला मिळालेली आहे औरंगजेबाकडनं. ही सगळी मालमत्ता लवकर आता दिल्लीला रवाना होणार आहे. त्यावेळेला महाराजांनी आज्ञा दिली की आता 2000 मावळ्यांनी काय करायचं, सगळ्या मावळ्यांना गोळा केलं, 2000 मावळे त्याच्यातले निवडले आणि आता त्या खानावरती चढाई करायची आणि ती लूट सगळी घेऊन यायची. कसं कोण जाणे. ही बातमी त्या खानापर्यंत पोहोचली. खान म्हणाला, शिवाजी का बच्चा सिर्फ 2000 मावला, माझ्यापाशी मोठी तैनात आहे, फौज मोठी आहे, बास येऊ दे त्यांना, किल्ल्याचे दरवाजे द्या उघडून, सगळ्यांनी एकसाथ चढाई करा, त्यांची चटणी चटणी करून टाकू. या माजामध्ये तो बहादूर खान होता. इकडे 16 जुलै 1674ला पेडगावच्या त्या बहादूरगडामधनं मुघल सैन्याला दूरवर धूळ उडताना दिसली आणि लक्षात आलं की घोडदौड कोणाची आहे, तर मावळ्यांची आहे.
धोक्याच्या तुताऱ्या वाजल्या गडावर आणि आधीच तयार असलेली खानाची प्रचंड सेना जी आहे ती सज्ज झाली. किल्ल्याचे दरवाजे उघडले आणि जसे गाफील मावळे जवळ आले तसे ह्या सगळ्यांनी बहादूर खानाच्या सैन्याने त्यांच्यावरती हल्ला केला आणि तो हल्ला अनपेक्षित होता, त्याच्यामुळे मावळे सगळे परत फिरले, पळायला लागले. पण त्या भीतीने त्यांना वेगही धरता येत नव्हता. जास्त त्यांचे घोडे गती पण पकडत नव्हते. खान आला इकडनं चेवाला आणि खान अख्ख्या त्याच्या सैन्यासकट या मावळ्यांच्या मागे त्यांना पकडायला पळायला लागला. नशिबानं काही कोस दूर गेल्यानंतर मावळ्यांच्या घोड्यांना एक गती मिळाली आणि जोरदार खबडा खबडा खबडत धडधडत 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 मावळे पसार झाले. खानाला खूप छान वाटलं की मावळे पसार झालेले आहेत, एकही मावळा त्याच्यामध्ये मृत्यू पावलेला नाही, पण शिवाजी हरला. खानाला अत्यंत आनंद झाला की शिवाजीला हरवलं ही बातमी आणि त्याच्याजवळ असलेली सगळी संपत्ती आणि ते घोडे आता जेव्हा मी औरंगजेबाला नेऊन देईल त्यावेळेला औरंगजेब काय खुश होईल या मस्तीमध्ये तो खान होता आणि जात होता. थोडं अंतर गेल्यानंतर सैन्यसुद्धा गपगार झालं. त्या गडावरती बघितल्यावरती त्यांना धुराचे लोट दिसायला लागले. काय झालं असेल याची कल्पना आली. काय झालं असेल ते बघितल्याबरोबर खान त्याच्या सेनापतीला म्हणतो, किल्लेदाराला म्हणतो, हम सब अगर यहाँ है तो किले पे कौन है? किल्ल्यावर कोणीच नाही आहे. आणि तिथे आता तिथे काय झालं असेल याची कल्पना पूर्णपणे त्या खानाला आली, त्याच्या सेनापतीला आली, त्या किल्लेदाराला आली. आणि तेवढ्यात तिकडने एक घोडेस्वार त्यांच्यापर्यंत बातमी घेऊन आला, घात झाला, घात झाला, शिवरायांनी सगळं लुटून नेलं. 7,000ची फौज जी आहे ती त्या किल्ल्यावरती गेली आणि कोणीच नाही त्या किल्ल्यावरती. जे कोणी असतील त्यांचा धुव्वा उडवून 1 कोटी होत आणि वरून एक्स्ट्रा 200 अरबी घोडे घेऊन हे शिवाजी महाराज जे शिवरायांचे मावळे जे आहेत ते आपल्या राज्यामध्ये पोहोचले. वेड पांघरून पेडगावला गेले. कोणी वेड पांघरलं? शिवरायांच्या मावळ्यांनी वेड पांघरलं. त्या 2000 मावळ्यांनी वेड पांघरलं. आणि त्याच्यामुळे त्यांची जी दुसरी युक्ती होती की इकडे खानाला पळवायचं आणि तिकडे दुसरी जी फौज आहे ती त्या किल्ल्यावरती न्यायची. असा सुंदरसा आपला शिवरायांचा गनिमी काव्याचा ही जी कथा आहे त्या कथेवरून हा वाक्प्रचार तयार झालेला आहे, वेड पांघरून पेडगावला जाणे. जवळपास 1 वर्ष उलटलं होतं. हिमाचल प्रदेश राज्यातल्या एका खेड्यातून एक पत्र संरक्षण मंत्रालयाकडे आलं.
पत्र लिहिणाऱ्याने स्वतःचा परिचय शाळेतला एक शिक्षक असा करून दिला होता. पत्रात ते लिहितात, त्यांच्या एकमेव पुत्राला कारगिल युद्धामध्ये वीरमरण आलं होतं आणि त्याचा पहिला स्मृतिदिन काही दिवसातच म्हणजे 7 जुलै 2000 रोजी येणार होता. जर शक्य असेल तर त्याला जिथे वीरमरण आलं ती जागा त्यांना आणि त्यांच्या पत्नीला बघायची होती, पण राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव जर शक्य होणार नसेल तर आपली विनंती मागे घ्यायला सुद्धा ते तयार होते. हे पत्र वाचणाऱ्या संरक्षण मंत्रालयातील विभाग अधिकाऱ्यांनी विचार केला की मंत्रालयाकडनं तर अशा भेटीच्या खर्चाची परवानगी मिळणार नाही. त्या अधिकाऱ्याने स्वतःच्या पगारातला पैसा खर्च केला आणि आदेश दिला, आदेश जारी केला आणि त्या कुटुंबाला बोलवण्यात आलं. या शूरवीराच्या हुतात्म्या दिनाच्या दिवशी त्याचे वयोवृद्ध वीरमाता आणि वीरपिता त्यांच्या एकुलत्या एका मुलाला जिथे वीरमरण आलं त्या जागेवरती सन्मानाने आणण्यात आलं. तिथे हजर असलेल्या सर्व सैनिकांनी सावधान होऊन त्यांच्या सन्मानार्थ कडक सलामी दिली. तिथे फक्त एकच सैनिक असा होता ज्याच्या हातात खूप फुलं होती आणि त्याने ती शिक्षकांच्या पायावरती जाऊन वाहिली आणि पुन्हा इतर सैनिकांसारखा त्यांना कडक सलामी ठोकली. शिक्षकाला आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, तुम्ही एक सन्माननीय अधिकारी आहात, बाकीच्यांनी जशी सलामी दिली तशीच तुम्हीही दिली असती, त्या सॅल्यूटला मीही प्रतिसाद दिला असता, ही तुम्ही माझ्या पायावरती पुष्पांजली कशासाठी वाहिली? त्यावेळेला त्या सैनिकाने उत्तर दिलं, सर, मी इथे इतरांपेक्षा थोडासा वेगळा आहे. म्हणजे इथे कसं आहे ना, प्रत्येकजण ड्युटीवर सज्ज आहे आणि मागचं एक वर्ष किंवा त्याहूनही कमी काळात इथे ते नियुक्त झालेले आहे. मी तुमच्या शूरवीर मुलाबरोबर त्याच रेजिमेंटमध्ये, त्याच डोंगराळ भागामध्ये पाकिस्तानी शत्रूसमवेत लढा दिला होता आणि स्वतः प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी तुमच्या मुलाचा वीरतापूर्ण पराक्रम बघितला होता. आणि फक्त हेच नाही, काही क्षण तो बोलायचा थांबला. शिक्षकांनी त्या सैनिकाचा हात धरला आणि म्हणाले, मला सांगा, जे काही मनात असेल ते सांगा, कुठलाही किंतु परंतु मनात बाळगू नका, मी रडणार नाही. मला माहीत आहे सर, तुम्ही रडणार नाही आणि मीही रडायला नको ना. तो सैनिक पुढे म्हणाला, त्या तिथेच पाकिस्तानी सैनिक त्यांच्या हेवी मशीन गननी मिनिटाला शेकडो गोळ्या झाडत होत्या आणि आम्ही 5 जण सावधपणे साधारण 30 फुटाच्या अंतरापर्यंत पुढे सरकलो आणि एका मोठ्या दगडाच्या मागे लपून बसलो. पण कदाचित आमच्या शरीराचा कुठला तरी भाग, आमच्या पाठीवरची सॅक काहीतरी त्यांना दिसत असेल आणि आमच्या दिशेने गोळ्यांचा मारा चालूच होता.
आम्हाला येणारी कुमक यायला, मागून येणारे सैनिक यायला बराच वेळ लागत होता. वेळ घालवून चालणार नव्हतं. मी आमच्या साथीदारांना म्हटलं की मी पुढे जातो, त्या गोळीबारातनं मी पुढे जातो आणि त्या बंकरपर्यंत पोहोचून तिथे मी माझा हँडबॉम्ब जो आहे तो त्याच्यावरती टाकतो, उद्ध्वस्त करतो आणि मग ताबडतोब तुम्ही या क्षेत्राचा ताबा घ्या. माझं बोलणं ऐकताच तुमच्या मुलांनी माझ्या हातातलं खसकन तो हँडबॉम्ब ओढला. वेडा आहेस का तू? तुला तुझी पत्नी आहे घरी, तुझी मुलं आहेत घरी, मी इथे अविवाहित आहे, हे काम मी करेल. आणि पापणी न लावता तो त्या बंकरकडे धावत सुटला. मशीन गनमधनं गोळ्या धडाधड धडाधड जात होत्या आणि त्या चुकवत चुकवत तो त्या बंकरपर्यंत गेला आणि हँडबॉम्ब त्याच्यावरती टाकला. संपूर्ण त्यांचं क्षेत्र जे ते उद्ध्वस्त केलं. आणि मग आम्ही जेव्हा तेव्हा त्या 13 पाकिस्तानी युद्धा सैनिकांना जेव्हा त्यांनी मारून टाकलं त्या हँडबॉम्बनी, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचलो. त्याच्या शरीरात 42 गोळ्या गेल्या होत्या, 42 गोळ्या. त्यांनी शेवटचा श्वास माझ्या मांडीवरती सोडला. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मुलाचं शरीर उचलून बाहेर आणणारी मी पहिली व्यक्ती आहे. सर, त्याच्या शरीरात 42 गोळ्या घुसल्या होत्या. त्याचं डोकं मी हातात धरलं, त्यानंतर त्यांनी शेवटचा श्वास घेतला. मी आपल्या वरिष्ठांना तुमच्या गावी त्याचं पार्थिव पोहोचवण्याची जबाबदारी देण्याची विनंती केली, पण सर मला नकार देण्यात आला आणि मला दुसऱ्या कामगिरीवरती, महत्त्वाच्या कामगिरीवरती पाठवण्यात आलं. कदाचित मला या शूरवीराला त्याच्या अंतिम यात्रेत खांदा देण्याचा बहुमान मिळाला असता आणि ही फुलं मी त्याच्या पायावरती वाहिली असती. ते मी करू शकलो नाही, पण आज मला ही फुलं तुमच्या पायावर वाहण्याची तरी संधी मिळाली आहे आणि म्हणून मी ती वाहिली. शिक्षकाची पत्नी अर्थात त्या वीरपुत्राची वीर आई मात्र पदराचा बोळा तोंडात कोंबून रडत होती, पण शिक्षक रडले नाहीत. त्यांनी त्या सैनिकाकडे गांभीर्याने पाहिलं. सैनिकानेही अश्रू ढाळले नाहीत आणि त्यांनी शिक्षकाकडे पाहिलं. शिक्षकांनी नक्की काय विचार केला माहिती नाही. त्यांनी आपल्या झोळीतून एक पुडकं बाहेर काढलं, एक सदरा बाहेर काढला आणि सांगितलं की तो ना सुट्टीवरती त्या दिवशी घरी येणार होता आणि म्हणून त्याला भेट देण्यासाठी मी हा शर्ट विकत घेतला होता.
तो शर्ट मला तो जिथे मृत्यू पावला तिथे ठेवला तर कदाचित त्याच्या आत्म्यापर्यंत माझी भावना पोहोचेल या भावनेने मी तो इथे आणला. पण आता मला माहिती आहे की तो शर्ट मला कुणाला द्यायचा आहे आणि म्हणून मी तो शर्ट आता तुम्हाला देतो. त्या कारगिल हिरोचे शेवटचे शब्द होते, जय हिंद, भारत माता की, भारत माता की. त्या वीर पुरुषाचं नाव होतं कॅप्टन विक्रम बात्रा.
विक्रम बात्रा.
त्याच्या वडिलांचं नाव आहे गिरधारीलाल बत्रा, त्याच्या आईचं नाव आहे कमलकांत. या वीर शूरवीर आपल्या बॉर्डरवरती असणाऱ्या सर्व सैनिकांना आपण प्रणाम करूया आणि रजा घेऊया. हाव, मी सकूच बोलती ना. हाव ना. कमळी का? हां, बोल बोल, का म्हणते तू? असं का? उद्याला भिशी आहे का? हो का? हां हां, मग असं असं. अगं जाऊ दे बाई, उद्या भिशी लागली ना का मी सॅमसंगच घेऊन टाकतो. अगं सॅमसंग, सॅमसंग हे डबडं देऊन टाकतो आता आणि सॅमसंगच घेतो. आम्ही तुला काल मारला होता ना फोन आणि ती बाई काही इंग्रजी इंग्रजीमध्ये बोलायला लागली, मला काही समजलं नाही, दिलं मी ते ठेवून. आता थांब बाई, मी इथं डॉक्टरकडे आली आहे. अच्छा, तुला घेऊन नंतर बोलते तुझ्याशी, थांब आता जरा. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, यो यो माझा इटू हँग मारतो ना. अहो फोन नाही, हे माझं इटू हँग मारतं, माझा पोरगा. आता कसं काय हँग मारतं म्हणजे त्याची बायको ती गेली ना कवरेजच्या बाहेर. अहो कवरेजच्या बाहेर म्हणजे रेंजच्या बाहेर गेली ना. अहो म्हणजे गेली ना त्याला सोडून, तेव्हापासून पा हा कसा डिस्चार्ज झाल्यावानी वागतो. आता पा बरं तुम्ही काहीतरी त्याला जरा चांगलं करून दे जा. अहो चांगला तो नोकियाच्या फोनवानी दनादन होता ना पहिला, बायको जायच्या आधी कवरेजच्या बाहेर, आणि आता पहा कसा झाला, डिस्चार्ज झाल्यावानी झालाय. हा त्याला काय ते बरोबर करून द्या बरं, चांगला नव्या टच स्क्रीनच्या मोबाईलवानी करून द्या. ए बारक्या, मूठ मारणं जरा फोन, मूठ मारणं, डॉक्टरशी बोलू दे ना मला. हां, का म्हणते? कोण बोलते? हां लक्ष्मी का? हां बोल बोल, का म्हणते? रातच्याले काय करू आता? कर ना चून आणि भाकर कर ना. चून कसं करू हे माय? अगं घाल दोन मुठी बेसन आणि त्याच्यात 4 गिलास घाल पाणी, चांगलं रट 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 शिजू दे. किती बारी सांगायचं का तुला? शिम नसलेल्या मोबाईल आता ठेव तिकडं, हा, कर तिकडं काय करायचं ते. हट.
हां, तर डॉक्टर साहेब, हे बघा, मी तुम्हाला समजा प्रीपेड देतो, पोस्टपेडची भानगडच ठेवत नाही, पण माझ्या इटूला एकदम बराबर करा तुम्ही. हां, एकदम नव्या टच स्क्रीनच्या मोबाईलवाणी करा बरं. आता माझा भाऊ त्या हुडा संघ फोनमध्ये आहे ना, तिकडे सेंटरमध्ये, तो म्हणला की काय नाही डॉक्टरकडे जाते तू, मी गुगल करून देतो तुला. आता ते गुगल काही डाउनलोडच होई नाही, म्हणून मग मी तुमच्याकडे आले. <laughs> देसाल ना तुम्ही माझ्या इटूला बरोबर करून देसाल ना? हां हां डॉक्टर साहेब, एक सेल्फी घेऊ द्या ना. ये इटू, वगैरे इकडं. हां.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. उल्ले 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 उल्लिया, उल्ले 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 उल्लिया, उल्ले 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 उल्लिया, उल्ले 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 उल्लिया. चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे. चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे. पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. उल्ले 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 उल्लिया, उल्ले उल्लिया.